श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष मधील दुसऱ्या गुरुवारी करा हे उपाय. चला तर पाहूया ते उपाय. मार्गशीर्ष मधील आता दुसरा गुरुवार येत आहे. या दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा राहील, सुख-समृद्धी येईल. एक, मुख्य दरवाजापासून ते लक्ष्मी मातेची पूजा मांडणी केलेली असेल तिथपर्यंत कुंकवाने लक्ष्मीची पावले काढा. दोन, गुरुवारी केस धुवू नका. तीन, गुरुवारी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीने लेपन करा. चार, मुख्य दरवाजाच्या बाहेर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. पाच, गुरुवारी पहिले स्वास्तिक मुख्य दरवाजावर काढा. दुसरे स्वास्तिक देवघरात काढा. तिसरे स्वास्तिक तिजोरीवर काढा. जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे व चौथे स्वास्तिक पूजा मांडणी म्हणजेच लक्ष्मीची पूजा ज्या ठिकाणी मांडलेली आहे त्या पाटाखाली किंवा चौरंगाखाली काढा व चार टिंब व मर्यादेच्या दोन रेषा सुद्धा काढा. प्रत्येक गुरुवारी नव्याने स्वास्तिक काढा. जुने स्वास्तिक स्वच्छ कापडाने पुसून घ्या. हे स्वास्तिक कुंकवाने काढायचे आहे. मनात सकारात्मक विचार व ऊर्जा ठेवून स्वास्तिक काढा. भक्तिभावाने पूजा अर्चा करा.
तसेच कोणताही शक्य असेल तर घरी बनवलेला पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवा. गोड पदार्थ बनवा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.